जय राघोजी, जय आदिवासी. गेल्या अनेक वर्षापासून घटना न्यायापासून आम्हाला कोळी महादेव जमातीला वंचित ठेवलेलं आहे. आज आमच्या एका भावाकडे दाखला आहे, एका भावाकडे नाही, अशी परिस्थिती ह्या राज्य सरकारनं आमची निर्माण केली आहे. आज राज्य सरकार प्रत्येक समाजाला आश्वासन देत आहे, प्रत्येक समाजाच्या झोळीत दान टाकायचं काम करते, पण गेल्या अनेक वर्षापासून हा आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या न्यायासाठी भांडतोय, पण जाणून बुजून झोपेचं सोंग घेणार सरकार काय जागा होत नाही. त्यामुळं आम्ही आज सोलापूर सिटीमध्ये, शहरामध्ये सर्व संघटना, सर्व कोळी समाज नेते एकत्रित येऊन एक निर्धार केला आहे, येणाऱ्या काळामध्ये ह्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एका झेंड्याखाली येणार आहोत आणि या सरकारला जागा करण्यासाठी प्रत्येक तालुका असेल, प्रत्येक शहर असेल, प्रत्येक ग्रामपंचायत असेल किंवा शहर असेल, आम्ही मोठे मोर्चे काढू, उपोषण करू, आंदोलन करू. आणि एवढ्यावर सरकार तर आमच्या आमच्या गोष्टीकडे, आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल, एवढं करून पण दुर्लक्ष करत असेल, गेली चाळीस वर्षात झालं आम्ही करतोयच, पण शासन आमच्याकडे डुकून सुद्धा बघत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सरकार आमच्याकडे बघत नसेल तर आम्ही पूर्ण राज्यामध्ये तीव्र आंदोलन करू आणि आंदोलन आम्ही पूर्वी पण केले आहेत आणि ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करू. आणि तसं न झाल्यास, आंदोलन करून दखल न घेतल्यास जे आता सत्ताधारी पक्ष आहेत त्यांना गाडल्याशिवाय हा कोळी समाज गप्प बसणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
सत्ताधारी पक्षांनी म्हणजे गेल्या पंचवर्षीला त्याच्यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांच्या पाठीत खंजर खुपसलाय, त्यांना खोटं बोलून फसवलेलं आहे. म्हणून आम्ही या सत्ताधारी पक्षाला, या सरकारकडे आमची मागणी आहे, तुम्ही कोळी समाज जातीला सरसगट कुठलीही चौकशी न करता, कुठलीही कागदपत्र न मागता महादेव कोळी जातीचे दाखले देण्यात यावे. अन्यथा आम्ही दोन हजार चोवीसला जी सरकार फडणवीस सरकार महाराष्ट्रात आणू शकतो ती फडणवीस सरकार महाराष्ट्रातून पाडूही शकतो, ही या महाराष्ट्रातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या कोळी समाजानं आता निर्धार केलेला आहे. यापूर्वी आमच्या एका नेत्याला हाताशी धरून संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी समाजाला फसवणूक झालेली आहे, पण आता कोळी समाज जागा झालेला आहे. म्हणून आम्हाला या सरकारकडे आमची मागणी आहे की तात्काळ आम्हाला सरसकट महादेव कोळी जातीचे दाखले देण्यात यावे, अन्यथा दोन हजार चोवीसला फडणवीस साहेब आपले सरकार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.